पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांमध्ये आपण पोहोचणार आहे.
एकंदरीत खूप चांगला एक्सपिरियन्स आहे.
एक वर्षापासून चाललेला प्लॅन आज सक्सेसफुल होतोय.
खूप मेंटेन आहे आणि स्वच्छता पण. तुमच्याकडे काय काय मिळते म्हणजे? भरभरून असा बटर पण लावलेला आहे. सातलेच खायची आणि बोलायचं मी डाएटवर आहे, पण तू फक्त टांगत देत आलास मला. ठिकाणी आपण राहणार आहोत दोन दिवसासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील भाऊचा धक्का येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते अलिबाग असा प्रवास करणार आहोत. म्हणजे आपण अलिबागमध्ये नागावमध्ये चाललो आहे दोन दिवसाच्या विश्रांतीसाठी. जाताना आपण चाललो आहोत रोरोने. आता मी रोरोमध्ये ऑलरेडी बसलेलो आहे. रोरो दुपारची मी एक पन्नासची तिकीट काढलेली आहे, कारण सकाळी माझं काम होतं त्याच्यामुळे. रोरो कसं दिवसभरामध्ये चार ते पाच रोरो असतात आणि प्रत्येकाचे तिकीट पण वेगळे वेगळे असते. रोरोचं तुम्हाला जर डिटेलवाला ब्लॉग बघत असेल ना तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकतात, मी दोन वेळा केलेला आहे. तर आता आपण अलिबागमध्ये जाणार आहोत, ते नागावमध्ये जाणार आहोत. तर प्रवासामध्ये जे जे काही असणार ते तुम्हाला सर्व दाखवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. आता आपण पहिल्यांदा आपण या क्रूजमधनं प्रवास करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बाय रोड आपण नागावला पोहोचणार. इकडून जे अलिबाग अलिबागपर्यंत आपलं अंतर आहे ते मला वाटतं एक चा पंचेचाळीस ते पन्नास मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहे आणि तिथून जे नागावचं अंतर आहे ते सव्वीस किलोमीटरचं. तर रोडमध्ये जे जे गमती जमती असणार, जे जे माहिती असणार ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत असतं. तर कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा रोरो सुटायला अजून वेळ आहे, तर आम्ही इथे आम्ही फ्रंट सीट सीट अडवलेली आहे, कारण की कसं रोरो या साईडने दिशेने पुढे जाणार, त्याच्यामुळे पुढचं जाताना जो क्लायमेट भारी असणार आहे. इथे आपल्यासोबत आहेत सचिन, अपेक्षा आणि इथे धनश्री आहे.
धनश्री, आमच्या चौघांचा एक वर्षापासून चाललेला प्लॅन आज सक्सेसफुल होतोय होतोय म्हणजे होईल, बघूया.
हां, तर बघा इथून अजूनपर्यंत गाड्या येतातच आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो खूप लांबपर्यंत पार्किंग झालेली आहे. दुपारचा टाईम आहे तरी बरीच लोकं अलिबागच्या दिशेने जात आहेत. फोर व्हीलर आणि आपली टू व्हीलर आहे ना ती सर्वात पुढे आहे, म्हणजे कसं त्या साईडने दरवाजा ओपन होणार आहे आणि आपण जाताना बाहेर तिकडून पहिला बाहेर पडणार आहे. इथे मी थोडक्यात सांगतो, म्हणजे इथे बघा तीन प्रकारचे तिकीट्स असतात, म्हणजे फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर. आपण फर्स्ट फ्लोअरचे तिकीट काढले आहे, तुम्ही पण आला तर फर्स्ट फ्लोअरचेच काढा, कारण सेकंड आणि तेवढी थर्ड आहे ते तेवढी वर्थ नाही. तिकडे त्या कोपऱ्याला त्या ठिकाणी तिकडे पेट्स एरिया आहे, म्हणजे आपण जर कुत्रा मांजर जे काही असेल आपल्यासोबत आपण पाळलेले आपण जर त्यांना नेत असेल तर इथे आपण ठेवू शकतो, यांचे वेगळे तिकीट चार्जेस आहेत. इथे या बाजूला सगळं बॅग्सचा एरिया, म्हणजे जर हेवी वगैरे बॅग्स असेल जे आपण वरती नेण्यासाठी कॅरी नाही करू शकत ते तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकतात. आणि इथून आता एक वाजून पन्नास मिनिटांनी आपली आहे तर हा डोअर इथून बंद होऊन आपली अलिबागच्या दिशेने निघणार आहे. इथे अशा प्रकारे आपण बघू शकतो. या बाजूला आपण बघतोय तो भाऊचा धक्का, जो मुंबईमधला सर्वात जुना आणि मोठा फिश मार्केट आहे. तुम्ही जर कधी आला नसेल ना तर या फिश मार्केटला नक्की या. मी बऱ्याचदा आलो, म्हणजे माझ्या महिन्यातून एक फेरी तरी नक्की होते. आणि जेव्हा रोरो चालू झाल्याच्या नंतर तुम्ही कधीही चुकूनही अशा कॉर्नरला उभे राहू नका, कारण तेवढी पडण्याची वगैरे शक्यता आहे. तर आता आपण इथून जाऊया वरती, रोरो आपली सुटेल थोड्या वेळामध्ये.
आणि इथे दुपारचा टाईम आहे आणि बाहेर पूर्ण गरमी असल्यामुळे इथे ए सीमध्ये आतमध्ये सर्व बसण्यासाठी आलेले आहेत. आणि समोर या ठिकाणी ही कॅन्टीन पण आहे. आणि इथे असलेल्या कॅन्टीनमध्ये आपण हा सर्व रेट बघू शकतो, खूप महाग आहे. आलात तर बाहेरूनच खाऊन या. तर इथे आम्ही आता ज्या रोरोने चाललो दुपारच्या टाईमला त्याची तिकीट आहे सहाशे चाळीस रुपये आणि बाईकची तिकीट आहे दोनशे दहा रुपये, म्हणजे सहाशे पन्नास आठशे पन्नास रुपये एकाची पडते. तर बाय विथ बाईक गेला तर तुम्ही तुम्ही तसं अलिबागला पोहोचत असेल तुम्हाला तुम्ही बाय रोड पण पोहोचू शकतात. आणि जी लॉन्च असते लॉन्चची तिकीट कमी असते. पण सध्या तो जो इन्सिडेंट घडला होता जो अजंठाला जाताना वगैरे, त्याच्यामुळे मला जरा मनात धाकधूक झाली आणि त्याच्यानंतर मी माझा प्लॅन कॅन्सल केला आणि मी आता रोरोने चाललेलो आहे. अपेक्षा, मला सांग, तुझा हा रोरोमधला कितवा प्रवास आहे?
आम्ही आतापर्यंत तीन ते चार वेळा प्रवास केलाय. हा आम्ही पाचव्यांदा I guess जातोय तुझ्यासोबत.
हां
पण खूप एकंदरीत खूप चांगला एक्सपिरियन्स आहे रोरोचा. मला तर असं वाटतं लोकल बोटीने प्रवास करण्यापेक्षा की हा एक्सपिरियन्स एकदा सगळ्यांनी करून बघावा, मला असं वाटतं.
हां. आणि इथे आपली रोरो भाऊच्या धक्क्यावरनं ऑन टाइम निघालेली आहे अलिबागच्या दिशेने. रोरोचा टाइम एकदम परफेक्ट असतो. आम्ही मस्त इथे सावलीमध्ये जागा अडवली आहे.
Crew members will direct you to the A C lounge safety assembly point. Please move in an orderly manner to the lounge to collect life jackets. In case of fire, the vessel is equipped with automatic fire sprinklers and fire extinguishers. Please follow crew instructions at all times.
तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत गेटवे ऑफ इंडिया जवळ. इथे समोर आहे ते गेटवे ऑफ इंडिया दिसते. आणि अलिबागला जाता जाता आपल्याला इथे वाटेमध्ये अनेक अशा क्रूज लागणार आहेत, जे म्हणजे ऑइलच्या वगैरे असतात, वेगवेगळ्या कामानिमित्त या ठिकाणी आलेल्या असतात त्या. आणि मस्त वारा आहे, भरपूर उग ऊन आहे, पण वारा असल्यामुळे तो काय समजत नाही, मस्त वाटते.
आपली बाईक तिकडे आहे ना, ती फर्स्ट एकदम. आता या प्रवासाची ना एवढी एक्साइटमेंट राहिली नाही, एवढ्या वेळा प्रवास केलाय तर. आता असं एकदम हे वाटतं.
तर चला, आता आपण बरोबर पन्नास मिनिटामध्ये पोहोचलो आहोत मांडवाला. खूप सुंदर प्रवास होता, पटकन प्रवास होता आणि विना त्रासदायक असा प्रवास होता. आता आम्ही खालती चाललो आहोत कारण आपली बाईक पार्किंग खालती गेलेली आहे.
चला, खूप चांगली सोय असते या ठिकाणी, आपल्याला हेल्प करणारे व्यक्ती पण असतात तिथे आणि अनाउन्समेंट पण काही नाही काय चालू असते. आपल्या दोन बाईक आहेत आणि आपण बाईक लावली आहे इकडे पहिलीच. चला, तर आपण पहिलंच आहोत कारण की आपण एंट्री करताना पहिली एंट्री केली होती, त्याच्यामुळे एक फायदा असतो की हा डोअर इकडून ओपन झाल्यावरती पहिली बाईक इथून आपली बाहेर पडते. आणि यांनी बॅग एवढी मोठी आणली ना, असं वाटलं की आपण दहा दिवस अलिबागला चाललोय. <laughs> तर अशा प्रकारे या ठिकाणी इथे आता आपलं डोअर ओपन झालेलं आहे आणि आता आपली रोरो इथे मांडवा जेटीला आलेली आहे. मस्त हवेशीर आपला प्रवास झाला. दुपारचा होता तरी पण काही त्रास पण नाही झाला. आता आपण या ठिकाणावरून बाहेर पडणार आहे आणि अलिबागच्या दिशेने आपण जाणार आहे. सव्वीस किलोमीटरचा आपला प्रवास आहे. आता आपण इथे बाहेर आपण जेटीवरती जाऊया, मांडवा जेटीवरती, आणि तिकडे तुमच्याशी मी संवाद साधतो. चला, गणपती बाप्पा मोरया. स्वागत आहे तुमचं अलिबागमध्ये. पन्नास मिनिटामध्ये आपण पोहोचलो आहोत अलिबागमध्ये. तसं जर आपण बाय रोड जर आलो असतो तर आपल्याला खूप वेळ लागला असता, प्लस पेट्रोल प्लस त्रास, सर्व गोष्टी आल्या. आणि हा त्रास जास्त, आणि त्याच्यात जर वोमिटिंगचा त्रास असेल मग संपला.
त्रास जास्त. गाड्या पण आहेत.
हा, गाड्या पण आहेत, म्हणजे जर कोणी वयस्कर वगैरे असेल त्यांच्यासाठी इथे ही पिकअप ड्रॉपची सर्व्हिस असते, जी बाहेर जेटीपर्यंत या ठिकाणी इथे आपल्याला सोडतात. तर आता आपण या जेटीवरून बाहेर चाललो आहे. ॲक्च्युली भाऊच्या धक्क्यापेक्षा इकडली जी जेटी आहे ना ती खूप मेंटेन आहे आणि स्वच्छता पण आहे, त्याच्यामुळे इथे बाहेर फोटोग्राफीला वगैरे चांगली चांगली लोकेशन आहे त्या ठिकाणी. तर रोरोच्या तिकडल्या आणि इकडल्या जेटीपैकी मला मांडवाची जेटी एकदम मस्त वाटते. चला, आपला आता प्रवास संपलेला आहे आणि आता आपले बघूया दोन दिवस कसे जातात. व्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा.
Finally
Reach Alibag.
Mandwa, I love Mandwa. Bye bye.
तरी बघा, तुम्ही रोरोने आल्याच्या नंतर जर तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्ही इथूनच आमच्यासारखे बाहेर पडाल, आणि जर नसेल तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी या ठिकाणी रिक्षा आणि या मा बसेस वगैरे या ठिकाणी उपलब्ध असतात. जर तुम्ही रोरोने आलात असाल आणि जर तुमच्या जर प्रायव्हेट व्हेकल नसेल ना तर तुमच्यासाठी खर्चिक आहे, कारण की इथून अलिबागसाठी खूप पैसे घेतात, कारण त्यांना पण माहिती आहे की यांच्याकडे दुसरा ऑप्शन नाही म्हणून. आता आपण इकडे थोडं थांबूया निवांत आणि मग या पुढच्या दिशेने निघूया. पुढचा रस्ता खूप मस्त आहे. अलिबागला आल्याच्या नंतर जेव्हा मी मांडवापासून अलिबागपर्यंत जायपर्यंत जेव्हा या रस्त्याने जातो ना तेव्हा मस्त वाटते एकदम.
Same same बोलणार होती मी. मला हा रोड खूप आवडतो
हा, आणि ॲक्च्युली कसं आहे की या रोडवरती रस्ते पण चांगले आहेत आणि रस्त्याच्या दुतर्फा सर्व झाडं पण आहेत, त्याच्यामुळे ऊन सावलीचा खेळ करत आपण हा प्रवास कधी जातो ना तो समजत पण नाही.
आणि इथला तो वास आहे ना, असं डायरेक्ट जाणवतं गावाला आलो आपण.
हा, आपल्या गावची आठवण येते मला. बघ बघ किती छान वाटते एकटा.
छान सावली म्हणजे फुल झाडं हे झालेला आहे ना पूर्ण रस्ता.
हा, आणि कसं आता रोरोने आलो, दुपारची वेळ होती, जेवून निघालो होतो, पण आता थोडीफार भूक पण लागलेली आहे. तर आता बघतो पुढे इथे कुठे नाश्त्याचं कसं काय मिळतंय ते. तर आता आम्ही थांबलो आहोत कणकेश्वर फाट्याजवळ आणि ॲक्च्युली भरपूर भूक लागली आहे. तर तिकडे आम्ही ॲक्च्युली बुर्जी पावची ऑर्डर केलेली आहे, पण बुर्जी पाव येईपर्यंत वेळ आहे म्हणून बघा इथे लेज पण मागवलेली आहे, त्याच्यामुळे एवढी भूक लागलेली आहे. बघूया इथे बुर्जी पाव कसा आहे तो. तर बघा इथून आता आपण आलो ते मांडवावरनं आलो आणि जात आहोत या अलिबागच्या दिशेने. तर इथे मध्ये हे ताईंचा आम्हाला एक इकडे स्टॉल लागला, त्याचं नाव खूप सुंदर होतं, हॉटेल पाहुणचार. नमस्कार.
नमस्कार.
हा, तुमच्याकडे काय काय मिळते म्हणजे?
आमलेट पाव, भुर्जी पाव, वडापाव, जेवण.
अच्छा, सर्व प्रकारचं असते. आणि तुमचं तरी इथे किती वर्षापासून आहे?
एक चार वर्ष झाले.
चार वर्षापासून. आणि दररोज असते काय?
रोज असतो.
आणि मग टायमिंग काय असतो?
सकाळी सात ते संध्याकाळी साडेनऊ दहापर्यंत असतो.
रात्री?
हो.
ओके, सकाळी सात ते रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत.
साडेनऊ दहापर्यंत.
आणि तुम्ही एकट्याच सर्व मॅनेज करतात मग?
माझी आई असते माझ्यासोबत.
अच्छा, आई आणि तुम्ही दोघे जणी असतात.
दोघे असतो.
ओके, ठीक आहे, चालेल. आमच्या चार बुर्जी पावची ऑर्डर दिलेली आहे का? ठीक आहे, चालेल.
तुमचा रेडी होतोय.
हां हां ठीक आहे, चांगली एकदम स्पेशल करा, भूक भूक जास्त लागली आहे.
हो कर.
<laughs> हा, ते महत्वाचं आहे.
परत आल्यानंतर मला इथंच या खायला.
कसं आहे की एका एक एकदा कोणी जातो पण सेकंड टाइमला जाताना त्या ठिकाणची टेस्ट चांगली असणे गरजेचं असते. ठीक आहे. तर हे बघा इथे अपेक्षाने बघा सात लेच संपवले, सात लेच.
आणि लपवते.
हा, आणि लपवत्यावरती दिसू नये म्हणून. मस्त. हा, सात लेच खायची आणि बोलायचं मी डाएटवर आहे. तर हे बघा इथे आता आमची बुर्जी पाव आलेली आहे. बुर्जी पावची एवढी डिश आहे, चार पाव आणि इथे बुर्जी आहे, लिंबू वगैरे मस्त दिलेलं आहे आणि पावाला खूप मस्त असा एकदम भरभरून असा बटर पण लावलेला आहे. तर चला इथे बुर्जी पाव खाण्यासाठी या, मस्त भूक लागलेली आहे. कसं आहे?
ठीक आहे.
हा, ए तू कमी खा, ऑलरेडी सहा लेच संपवलेस. तर चला आता आम्ही इथे भरपेट नाश्ता करून निघालेलो आहे. ताई, बुर्जी पाव एक नंबर होती. हा, आणि पावाला बटर बिटर एकदम जीव तोडून लावला होता. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे पुन्हा कधी अलिबागला आलो तर मी तुमच्या इकडे नक्की थांबेन. चला, thank you, bye. तर आपण इथे अलिबागमध्ये थांबलेलो आहोत आणि अलिबागमध्ये आल्यावरती आपली या व्यक्तीची नक्की भेट असते, समरेश कृष्णा पाटील.
नमस्कार. हा, नमस्कार.
समरेश, मी दोन वर्षामध्ये मी पाचव्या वेळा आलोय आणि तू अजून एकदाही मुंबईला आला नाहीस. आणि येऊ नये आणि प्रत्येक वेळेला येतो तेव्हा तू प्रत्येक वेळेला बोलतोस हा नेक्स्ट टाइम मी येणार आहे, पण तू फक्त टांगत देत आलास मला.
येऊ येऊ. <laughs> म्हणजे कसं,
<laughs>
नाही नाही, येऊ, नक्की येऊ आणि तेव्हा पण व्हिडिओ करू आपल्या चॅनलवर.
हा, बाकी बरं आहेस ना?
<laughs> मस्त मस्त.
मग आता तुझं सगळं मसाला बिसाला सगळं चालू होईल ना आता?
चालू चालू आहे आता, चालू आहे सध्या.
आणि मसाल्याचं आपली पूर्ण इंडियामध्ये डिलिव्हरी होते ना?
हा, अलिबागचा मसाला तू तर आहेच.
ओके. हा, अलिबागचा स्पेशल मसाला. अरे भाई, घरी चिकन बनवतो ना, दोन घास जास्त जातात, तुझ्यामुळे माझं पोट पण वाढलंय आता.
<laughs> आता घेऊन जा लगेच. <laughs> Thank you, मस्त वाटलं.
<laughs> ठीक आहे, चालेल, भेटून मस्त वाटलं आणि I hope की नेक्स्ट टाइम तू मुंबईला येशील
येऊ येऊ, तेव्हा आम्ही आपल्या व्हिडिओ आपल्यामध्ये व्हिडिओ करू.
आणि पुन्हा नेक्स्ट टाइम मी अलिबागला आलो की तू मान खाशील. हा, सहावी फेरी होणार माझी.
आता thank you thank you, बरं वाटलं.
<laughs> ठीक आहे, चालेल, भेटून मस्त वाटलं आणि तुझ्या पुढच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you, bye.
आणि अक्षयाला सांग विचारलंय म्हणून.
हा, अक्षयाला मिस करतोय आता व्हिडिओ.
हा, आणि आईला पण सांग विचारलंय.
आईला पण आहे. घरी या नंतर तुम्ही या.
हा हा नक्की.
तर हे बघा, हे आहे ते सनशाईन कॉटेज आणि स्विमिंग पूल विला. या ठिकाणी आपण राहणार आहोत दोन दिवसासाठी. प्रॉपर्टी कशी आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवतो. हे बघा, यांनी welcome drink इथे दिलेली आहे. मी कोकम सरबत घेतलेलं आहे, यांनी चहा घेतलेली आहे. चला
बिस्किट पण घ्या.
बिस्किट पण आहे.
बिस्किट पण आहेत राऊत सर.
आता मी काय कोकम सरबत बरोबर बिस्किट खाऊ.
ये ना, बुडून टेस्ट बघ.
<laughs> तर चला मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलो आहोत नागावमध्ये. येताना आपण प्रवास केला होता मुंबईवरून अलिबागपर्यंत, तो पहिला रोरोने केला, त्याच्यानंतर आपण बाईकने आपण इथे पोहोचलो. नागाव रेवदंडाच्या दोन्ही पण मध्ये हे ठिकाण आहे आणि सचिन इथे ऑलरेडी आता रिलॅक्सच्या मूडमध्ये घुसलेला आहे या ठिकाणी.
रिलॅक्स झाला.
तर आम्ही आता या ठिकाणी आताच पोहोचलेलो आहेत. पुढच्या दोन दिवस आम्ही या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबणार आहे. इकडलं कसं काय ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघता येईल. म्हणजे इकडले रेट किती आहे, इकडे सर्व्हिस किती आहे, इकडे food कशा पद्धतीचं असतं, इकडे जवळचे ठिकाणं कोणती आहेत आणि इकडे कसं पोहोचायचं, हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सर्व तुम्हाला माहितीपूर्वक तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.